फक्त पंचावन्न रुपये भरा आणि मिळवा तीन हजार रुपये पेन्शन. तर नेमकी ही योजना काय आहे आणि त्याचे फायदे काय आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी सरकारकडून अनेक योजना राबवल्या जात आहेत. या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची योजना आहे, ज्यामध्ये गुंतवणूक केल्यास शेत- भविष्यात शेतकऱ्यांना खूप फायदा होणार आहे. शेतकरी बांधव सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या पंत पंतप्रधान किसान मानधन योजनेसाठी अर्ज करू शकतात. या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना वयाच्या साठ वर्षानंतर दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन म्हणून दिले जाईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी बांधवांना दर महिन्याला पंचावन्न ते दोनशे रुपये जमा करावे लागतील. जर शेतकरी बांधवांचा मृत्यू झाला तर शेतकऱ्यांच्या पती पत्नीला पंतप्रधान किसान मानधन योजनेअंतर्गत पन्नास टक्के पेन्शन मिळण्यात पात्र असेल. कुटुंब पेन्शन फक्त पती पत्नीला लागू होते आणि त्याचे लाभार्थी मुले राहणार नाहीत. तर अठरा ते चाळीस वयोगटातील शेतकरी पी एम किसान मानधन योजनेचा लाभ घेऊ शकतात. यामध्ये वयानुसार दर महिन्याला योगदान दिल्यानंतर साठ वर्षाच्या वयानंतर एखाद्याला दर महिन्याला तीन हजार रुपये किंवा दरवर्षी छत्तीस हजार रुपये पेन्शन मिळते. दर महिन्याला पंचावन्न ते दोनशेपर्यंत रुपयेपर्यंत योगदान द्यावे लागेल. सदस्यांचे वय योगदानावर अवलंबून असेल. या योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांना दरवर्षी दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यामध्ये सहा हजार रुपये देते. त्याचवेळी जर तुम्ही पेन्शन योजनेत पी एम किसान मानधन योजनेत सहभागी झालात तर नोंदणी करणे सोपे होईल. दुसरे म्हणजे जर तुम्ही हा पर्याय निवडला तर पेन्शन योजनेत कापलेले मासिक योगदान देखील या तीन हप्त्यामधून कापले जाईल. तर तुमच्या वयानुसार साठ वर्षापर्यंत आपल्याला पैसे भरायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला साठ वर्षानंतर दर महिन्याला तीनशे रुपये तीन हजार रुपये मिळतील. नाहीतर तुमचा जर मृत्यू झाला तर घरचे जे आहेत पती पत्नी, पत्नी असो तुमची पती असो, यास पेन्शन मिळणार आहे.